आणि शिक्षणापासून दूर ठेवलं, साधं पाणी बी प्यायला दिलं नाही किंवा. अव ज्या जातीच्या सावलीचा इटाळ मांडला जातो त्या जातीची हाय म्या मुक्ता. आता माझा परिचय तर तुम्हाला झालाच. आता मी माझ्या आयुष्यातलं काही प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. माझा चुलता लहुजी साळवे पैलवान होता. पुरंदरच्या खाली पेडगावात तो तरण्या पोरासनी तलवारबाजी आणि दांडपट्टा शिकवी. आणि माझा आजा राहुजी साळवे यांनी तर स्वतः शिवाजी महाराजांच्या साठणं कामगिरी केलेली आणि ती बघून स्वतः शिवाजी महाराजांनी आमच्या साळवे घराण्यास राऊत नावाची पदवी दिली. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला मुलींची पहिली शाळा सुरू झाली आणि ती बी आमच्या तात्याने सुरू केली. अव तात्या म्हणजे ज्योतिबा फुले व. आणि ह्या शाळेत एकोणीस पोरी होत्या. या नवीन पोरी शिकू लागल्या, लिहू लागल्या, ज्ञानी झाल्या. हे काय त्या सवर्णासनी बघवना आणि त्यांनी ही शाळा बंद पाडण्यासाठी परतनं चालू केलं आणि भिडेला ताकीद दिली, भिडे तुझ्या वाड्यातील ही मुलींची शाळा बंद कर, अन्यथा तुझ्या बहिष्कार टाकला जाईल. झाल भिडे घाबरलं आणि भिडेने ही शाळा बंद केली. अव ज्या साली ही मुलींची शाळा सुरू झाली त्या साली ती बंद बी पडली. आमच्या तात्यासनी पुरुषनी शिकवायची लई इच्छा होती व खरं परस नव्हता तो जागाचा. या शाळेसाठी जागा कोण देणार? तेव्हा उस्मान शेख आमच्या तात्याला भेटला आणि म्हणाला, तात्या म्या देतो जागा या मुलींच्या शाळेसाठनं आणि तिथं घेऊया आपण या पोरींची शाळा आणि तुम्हाला मदतनीस शिक्षिका म्हणून माझी विधवा बहीण फातिमा बीबी देतो. आणि झाली की होई आपण पोरींची शाळा सुरू. बरं अहो खरं आमच्या दलितांच्या पोरापोरीसाठी कोण शाळा सुरू करणार? आम्हाला कोण शिकवणार? आम्ही कसं शिकणार? माझा चुलता लहुजी लई अडाणी, त्याला शिक्षणातलं काय बी कळत होतं, खरं त्याला शिक्षणाचं लई अप्रूप. आणि तो तात्याला भेटला आणि म्हणाला, तात्या आमच्या दलितांच्या पोरापोरीसाठनं पण एक शाळा सुरू करा किंवा. तात्या म्हणाला, मला पण वाटतं की हो लहुजी बुवा दलितांच्या पोरापोरींनी शिकावं, समाजातनं साथनं काम करावं आणि पुढं जावावं. आणि मी पहिली शाळा सुरू केली त्यावेळेस बघितलं तुम्ही किती अडचणी आल्या, परत मी शिकवायला तयार आहे, फक्त या शाळेसाठी जागा द्या. माझा चुलता म्हणाला, म्या देतो जागा, पुण्यातल्या मेडगंजमधल्या भोकरवाडीत अहिल्या आश्रम आहे, चौथा अहिल्याबाईंनी मुलींच्या शाळेसाठनं बांधलाय, आपण तिथं घेऊया मुलींची शाळा. आणि झाली किंवा आमच्या दलितांच्या पोरापोरींची शाळा सुरू. आणि मी त्या शाळेची पहिली विद्यार्थिनी हाय मुक्ता साळवे. आम्ही नवीन पोरी शिकू लागलो, लिहू लागलो, वाचू लागलो, ज्ञानी झालो. हे काय त्या सवर्णासनी बघवना आणि त्यांनी कांगावा चालू केला, धरम बुडाला, धरम बुडाला, धरम बुडाला. अहो शिक्षण घेतल्यानं कुणाचा धरम बुडतो? इतका तकला दोष शकतो का हा धरम?
कारण ह्या सवर्णासनी आम्हाला त्यांच्या पुढं जाऊ द्यायचं नव्हतं. मी आपण काय गप बसले नाही. मी आपण तिसरीला असताना या समद्यावर एक निबंध लिहिला, आम्ही धर्म नसणारी माणसं. अव ज्या माणसासनी शिक्षण घेऊ दिलं जात नाही, मंदिरात जाऊ दिलं जात नाही, ज्यांची सावली टाळ मांडली जात, साधं पाणी बी प्यायला दिलं जात नाही की हो. अव ज्या वेदांना हात लावू दिला जात नाही आणि त्याच वेदांच्या आधारे आम्हाला जीवन जगायला लावणारी ही लोक. आणि ज्या वेदांचं वाचन एकाच जातीनं करावं आणि बाकीच्यांनी त्यांच्या तोंडाकडं बघत बसावं अशी परिस्थिती होती त्या वेळेला. हे मुस्लिम लोक कुराणाच्या आधारे चालतात. आता बघितलाच तुम्ही, रमजान महिना सुरू झालाय, ते बांधव कसं आपलं रोजे वगैरे करतात, एकमेकाला समजून घेतात. हे ब्राह्मण लोक वेदांच्या आधारे चालतात. हे आलेले इंग्रज पण बायबलच्या आधारे चालतात. म्हणजे प्रत्येकाला ज्याची त्याची धर्मपुस्तिका आहे. हे ईश्वरा, आमचा धर्म हाय तरी कोणता? आम्ही धर्म नसणारी माणसं असं समजा लिहिलं मी त्यात. आमचा तात्या सांगे, पोरीनो तुमच्या हाती मी लेखणी दिली आहे ते या जगाला सत्याची जाणीव करून देण्यासाठी, आणि जे बी लिवाल ते खरे लिवा. सत्यात लई मोठी ताकद असते आणि सत्य पचायला बी लई जड असतं. आणि मा आमच्या तात्यानं आणि आमच्या दलितांची ही सगळी जबाबदारी माझ्यावर सोपवलेली. आमच्यावर झालेला अन्याय होता, त्याला वाचा फोडण्याचं काम फक्त म्या केलं आणि म्या माझी जबाबदारी पूर्णपणे पार पाडत होती. आणि माझा ह्यो निबंध भरसभेत मेजर कॅन्डी साहेबांना समध्यांसमोर आणला आणि त्यांनी मला खुश होऊन चॉकलेटचा बॉक्स बी दिला. तेव्हा मी त्यासनी म्हणलं, sir don't give us a chocolate, give us a library. आमच्या दलितांच्या पोरापोरीसाठीनं पण एक ग्रंथालय द्या किंवा आम्हाला पण शिकायचं आहे. मी इतकंच बोलले आणि त्याचं समजासनी लई कौतिक वाटलं आणि ती लोक मला खांद्यावर घेऊन आनंदानं नाचू बी लागले. आणि यातनंच पुढे जाऊन मी पहिली आद्य दलित लेखिका बनले आणि माझ्या या जीवनाची सुखांतिका झाली ती सावित्रीमाई ज्योतिबा फुले आणि माझा चुलता लहुजी साळवे यांच्यामुळेच. यांचा उपकार मी जन्मभर विसरले नाही. धन्यवाद.